नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक तरुण रिक्षाच्या छतावरती उभ्यानं डान्स करत आहे. तो नजर का तीर हटा या लोकप्रिय गाण्यावरती हा व्यक्ती डान्स करतोय. विशेष म्हणजे चालत्या ई रिक्षावरती हा डान्स करताना दिसतोय. रील बनवून लोकप्रिय होण्यासाठी वाटेल ते हे करतायत. या तरुणानं सुद्धा असंच काहीसं केलंय आणि हे त्याला चांगलंच महागात पडलंय. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की चालत्या ई रिक्षाच्या छतावरती डान्स करणाऱ्या तरुणाचा पुढे तोल जातो आणि तो खाली पडतो. तुम्हाला प्रश्न पडेल की ही रिक्षा कोण चालवत होतं. या व्हिडिओत एक व्यक्ती ई रिक्षा चालवताना दिसतोय, त्याचा चेहरा व्हिडिओमध्ये मात्र स्पष्ट दिसत नाहीये. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. त्यामुळे अशा पद्धतीनं स्टंट करणं आपल्या अंगलट येऊ शकतं. त्यामुळे असे स्टंट न केलेले बरं असं देखील सांगता येईल. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.